विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आज आपण प्रथम घटक चाचणी परीक्षा 2025 इयत्ता 10वी विषय गणित भाग 2 संपूर्ण उत्तरासहित तुम्हाला इथे दिलेली आहे. याचा जास्तीत जास्त सराव करा, कारण की इयत्ता 10वीला पहिल्या धड्यापासून शेवटच्या धड्यापर्यंत संपूर्ण पोर्शन असतो. त्यासाठी तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका सांभाळून ठेवून त्यांचा अभ्यास करणं, रिव्हिजन करणं, प्रॅक्टिस करणं फार गरजेचं असतं. चला तर प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूयात.
नमस्कार. पहा, इयत्ता नववी जरी परीक्षा झाली असेल तरी आता प्रथम सत्र परीक्षा जवळ आलेली आहे आणि प्रथम सत्रासाठी प्रथम घटक चाचणीचा पोर्शन अभ्यासण्यासाठी असतो, म्हणून याचा जास्तीत जास्त सराव करा. यातील एखादा प्रश्न सामायिक परीक्षेला सुद्धा पडू शकतो, म्हणून ह्या सर्व प्रश्नपत्रिका सांभाळून ठेवा, याची रिव्हिजन करा, सराव करा आणि सर्व वहीमध्ये लिहून घ्या. हे फार गरजेचं असतं, कारण परीक्षेचा ढाचा जो असतो, परीक्षेचा स्ट्रक्चर जे असतं ते समजणं फार गरजेचं आहे. यामध्ये आपण पाहतोय solve any two unit test first 2025 इयत्ता नववी विषय गणित भाग 2 आपण पाहत आहोत. यामधील पहिला प्रश्न, point M mid point of the segment AB and AB is the 8 and then find the AM. तुम्हाला AM काढायचा आहे, तर त्यासाठी फॉर्म्युला AM 1/2 into AB, म्हणजे AB ही हाफ असते AMपेक्षा. तर आपण काय करणार आहोत, दिलेलं आहे ऑलरेडी AB जी दिलेली आहे तुम्हाला ती हाफ 8 दिलेली आहे, ती आपण हाफ करणार आहोत 4, तीच AM असते. तर अशा प्रकारे तुम्हाला आता मी सोडून दाखवत नाही आहे, ऑलरेडी तुम्ही प्रॅक्टिस करा, अजून सराव करा. इथे तुम्हाला उत्तरासहित मी सोडून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की हे कन्फ्युजन आहे, हे आम्हाला समजत नाही आहे, तर सांगा, आपण त्या प्रश्नांची उद्या आपण सराव करून घेऊया पुढील व्हिडिओमध्ये. काय असेल तर कमेंट्स नक्की करा. एखादा चॅप्टर, एखादा टॉपिक तुम्हाला जर कठीण जात असेल आणि कितीही अभ्यास केला तरी समजत नसेल तर सांगा, त्यावरती आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूया आणि त्यावरती सराव करूयात. तुम्हाला हे आन्सर फक्त रिराईट करायचं होतं, if and then add करायचं होतं. पाहू शकताय तुम्ही. टू प्रूव्ह म्हणजे थेरम होता हा, the opposite angle form by the two intersecting line of the equal measurement. तुम्हाला फक्त या आकृती पाहून या संख्या शब्द भरायचे होते, अतिशय सोपा होता. तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडली असेल तर लक्षात आलंच असेल की कशा प्रकारचे प्रश्न पडू शकतात. सॉल्व एनी टू या दोन्हीपैकी तुम्हाला 3 दिलेले आहेत, सॉरी 3पैकी तुम्हाला 2 सोडवायचे आहेत. कदाचित या प्रश्नपत्रिकेमधीलच एखादा प्रश्न जर सामायिक परीक्षेला पडला तर तुमचं नुकसान व्हायला नको, म्हणून या संपूर्ण प्रश्नपत्रिका सांभाळून ठेवा, याचा सराव करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला सामायिक परीक्षेचा पेपरसुद्धा सोपा जाईल. जवळजवळ 1 महिन्यानंतर आता पेपर आलेलेच आहेत, त्यामुळे तुम्हाला आता अभ्यासाला लागा, पाठांतरावरती जोर द्या आणि गणिताच्या पेपरला सराव महत्त्वाचा आहे, त्यामुळे सराव जास्तीत जास्त सराव करा. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर लाईक करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय, सी यू, धन्यवाद. Thank you for watching.
आणि हां, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका.